भाई, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. बघा, शाहिद भाऊ बसलेले आहेत. आज आपण लाईव्ह जे काय बघणार आहे ते तुमच्या समोर असणार आहे. मंडळी, शाहिद भाऊ समोरच आहे आपल्या. शाहिद भाऊ, कुठं गी- निघालेले तुम्ही? ओके. हा. ओके. हा. ओके. बिलकुल बिलकुल. ओके. ओके. बिलकुल. आणि अं, आपण कु- क- म्हणजे कुठल्या एरियाचे प्लॉट दाखवणार आहात? बरोबर बरोबर. त्या त्या ओके ओके. आता जो जो एरियामध्ये आहे तर तो एरिया जरा परिसर दाखवा लोकांना. लोक म्हणतात ना तिथं काय नाहीये. बघा मंडळी. हम्म. तुम्ही काय करा माहितीये का शाहिद भाऊ, तुम्ही अं, ते बॅक कॅमेरा चालू करा आणि बोलायला चालू करा. तुम्ही बोलत बोलत संपूर्ण माहिती द्या त्या परिसरची आणि त्याच्या परिसराच्या किती जवळ तो प्लॉट आहे ते पण दाखवा तुम्ही लोकांना. सगळ्यात पहिला तो परिसराची माहिती द्या तुम्ही, एरियाची माहिती द्या आणि नंतर आपण प्लॉट दाखवू लोकांना, म्हणजे कळून येईल आणि परिसर कुठला आहे, एमआयडीसी परिसर आहे का नाही. ओके, दाखवा तुम्ही शाहिद भाऊ. अ, कॅमेरा बॅक. शाहिद भाऊ, बॅकचा कॅमेरा चालू करा ना. हा हा, बरोबर बरोबर, दाखवा दाखवा, बोला बोला बोला. बोला बोला.
नाही, तुम्ही कॅमेरा ऐका ना शाहिद भाऊ, ऐका, मोबाईलचा माईक आहे ना जवळ करा, कॅमेरा चा जो बॅक आहे, जो मेन कॅमेरा तो चालू करून बोल बोलत राहावा तुम्ही. बोलत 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 दाखवा, लोकांना पण व्ह्यूज कळायला पाहिजे, दिसायला पाहिजे. वा, ओके, करा तसं. हा, बिलकुल क्लिअर आवाज येतो. हम्म. पण साहेब भाऊ ऐका ना, एवढं उन्हाचा तुम्ही तिकडे गेलेले, ऊन किती आहे, म्हणजे आपल्या जे सबस्क्रायबर लोकांसाठी तुम्ही एवढं कष्ट करू राहिलेले, मी तुमचा धन्यवाद करतो. तुम्ही हे दाखवू राहिलेलं गाव दाखवू राहिलेले, त्या गावाच्या किती हद्दीमध्ये हे पाच लाख तीस वाले प्लॉट आहे ते तुम्ही दाखवू राहिलेले, म्हणजे चांगले कष्ट होऊ राहिलेले आज तुमचे तर.
बरोबर ना मंडळी? शाहिद भाऊचा नंबर खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हा लाईव्हचा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही त्यांना फोन करू शकतात, त्यांच्याकडून तुम्ही डिटेल मागवू शकतात. पण मंडळी एवढंच थांबणार नाही, एक दहा पंधरा वीस मिनिटानंतर आपण पुन्हा लाईव्ह येणार आहे. मी तुम्हाला डायरेक्टली जो लाईव्हचा जो प्लॉट असणार आहे तो तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. थोडंसं नेटवर्कचा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की थोडंसं वेगळ्या एरियामध्ये आहे. बघा, हे इथं ऑफिसमध्ये बसून मी तुम्हाला बोलतो, पण डायरेक्टली ह्या लाईव्हच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह फुटेज डायरेक्टली लाईव्ह जे असणार आहे ते तुमच्या डोळ्यासमोर असणार आहे. आता शाहिद भाऊ जे उभे आहे तर तळेगाव ढमढेरे गावाच्या हद्दीमध्ये उभे आहे, तिकडून हे प्लॉट दाखवत आहे. प्लॉट तुम्हाला जाणार आहे, एक दहा दहा वीस मिनिटं लागणार आहे त्या प्लॉटवर पोहोचायला. पण शाहिद भाऊला मी मध्येच थांबवलं, कारण की बरेचसे लोक डायरेक्टली येऊ राहिलेले असं म्हणजे भेटणार आहे बाजूला, त्यानंतर लोकांना घेऊन ते पुढे जाणार आहे. प्लॉट आपल्याला संपूर्ण दाखवणार आहे, त्याच्यामध्ये घराचे बांधकाम सुद्धा चालू आहे, ते सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे. शाहिद भाऊ, जे बांधकाम जे आहे तर ते कसे काय कवा स्टार्ट झालेलं, तुम्हाला काय कल्पना त्याची? आणि शाहिद भाऊ, आपण असं पण करू की जे लोक आलेले तुमच्याकडे, जे पाहुणे येणार आहे बघायला, त्यांना पण असं पाठीमागचा कॅमेरा करून त्यांना पण बोलणं करून द्या. हा, कारण की एवढा टाइम काढून ते बिचारे आलेले, तर ते पण लाईव्हच्या ह्याच्यामध्ये बोलू शकतात, बरोबर ना? शाहिद भाऊ, तुमचा तुमचा मी धन्यवाद करतो. बिलकुल शाहिद भाऊ, मी तुम- मी तुमचा धन्यवाद करतो. खूप आभारी आहे की तुम्ही हे लाईव्हचे दृश्य आम्हाला तुम्ही दाखवत आहे. नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण भेटू लवकरात लवकर, एक दहा वीस मिनिटामध्ये परत जाऊन आपण दाखवू. तुम्ही तुमचा मोबाईलचा नेटवर्क थोडासा चेक करा, नेटवर्क नीट येत नाही, नीट दिस- दिसत नाही, बरोबर ना? थोडंसं नीट थोडंसं दाखवा, कारण की इकडे कमेंट येऊ राहिलेले खाली. ओके, चला आपण भेटू. चला.